नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे. या योजनेचा लाभही घ्यायचा आहे, पण फॉर्म भरायचा कसं, अर्ज करायचा कसा आणि अर्ज केला नाही तर लाभ कसा मिळणार, त्यासाठी तर करावंच लागणार. आणि नेमका प्रश्न पडला आहे की अर्ज करायचा कसा, ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे, कुठे जाऊ, कसा भरू, अनेक प्रश्न हे सर्व महिलांना पडलेले आहे. तर याच प्रश्नांचं निवारण करण्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि फॉर्म कसा भरायचा आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे. चला तर तुम्हाला सांगते की ह्या योजनेचा फॉर्म ऑनलाईनही भरता येणार आहे. ऑनलाईन तुम्हाला नोंदणी करायची आहे आणि त्याचे हमीपत्र आणि तो फॉर्म नंतर महिला कल्याण ऑफिसला जमा होणार आहे. तर या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ॲप बनवले आहे. त्या ॲपचं नाव आहे नारी शक्ती दूत ॲप. हे ॲप डाउनलोड आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमधून जायचं आणि त्या प्ले स्टोअरमधून आपल्याला डाउनलोड करता येते. आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे आणि डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये जाऊन आपल्याला लॉग इन करायचे, नोंदणी करायची आहे. नोंदणी केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण फॉर्म भरता येणार आहे. जी जी माहिती, जे जे स्टेप बाय स्टेप जसा फॉर्म असेल तसा तुम्हाला भरायचा आहे. पूर्ण अर्ज भरल्यानंतर काही शंका असल्यास अंगणवाडी केंद्र, जसे सेतू सुविधा केंद्र जर तुम्हाला भरता येत नसेल तर त्यांच्याकडे जाऊन तुम्ही तो अर्ज भरू शकता आणि हमीपत्र, सगळे डॉक्युमेंट तुम्हाला ते अपलोड करायचे आहे आणि नंतर तो फॉर्म अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करायचा आहे किंवा सेतू सुविधा केंद्र, ग्राहक सेवा केंद्र, ग्राम विभागामध्ये ग्रामीण ग्रामसेवकाकडे यांच्याकडे तुम्ही जमा करू शकता. अशा प्रकारे या योजनेचा फॉर्म भरला जाणार आहे.